नाना, आज आपल्या सर्जन एक नंबर केलाय, काय सांगाल त्याविषयी?
सर्जन एक नंबर बरेच दिवसातून आमचा एक नंबर झाला, त्याबद्दल आम्ही अति आनंदी आहे.
आज कसं नियोजन ठरलेलं चिक्याबरोबर पळवायचं?
नाही, चिक्याबरोबर पळवायचं नियोजन जगदीशने आणि अरुणने केलं होतं, त्या हिशोबाने आम्ही आजच्या मैदानाला पळवलो.
आणि जो मध्यंतरी जो तुमचा वाद होता तो आता मिटलेला आहे.
आता दिसतंयच ना समोर, काय सांगायला
एक निग्रोन एक फॉरेनर दिसतोयच की. बाबा आहेत आणखी. कसं आहे ते बघा. हा?
काय सांगाल?
हा? मिटलाय आमचा वाद. एक निग्रो ह्यो भाव, ह्यो फॉरेनर भाव कसं दिसतोय बघा. आणि भाऊ भाऊ आहेत
आणि दोघं भाऊ आज गोलाला
आणि आणखी बघा. आणि दोघं भाव गुलागलात इतक्या दिवसात मैदानात येऊन तरी एकच नंबर नेत होतं.
काय सांग
बघा कसं असतं ते भाऊ भाऊ. हा.
काय सांगाल, 25 वर्षाची तुमची दोस्ती आहे. काय सांगाल त्याविषयी?
ही दोस्ती अशी तुटणारच नाही.
पण मध्यंतरी थोडस त्याला गालबोट लागायचा प्रकार.
ते कालबट लागलं होतं. काय होतं माहिती आहे का, ते आमच्या दोघांचं किंवा आमच्या ह्या मैफिलीचं काय भांडणच नव्हतं. ते थोडस लागलं होतं, कुठं मधली असते ते लोक इकडे तिकडे कमेंट करणार, त्यामुळे लागलं होतं. कारण का ती काय माझ्या सामने पुढे समोर येत नव्हती, मी त्यांच्या समोर जात नव्हतो, त्यामुळे हे तुटाकनच भांडण लागलं होतं. ज्यावेळेला जवळ समोरासमोर बसलो त्यावेळेला म्हणलोच की आम्ही आम्ही भाऊ भाऊ आहेत, आमची दोस्ती तशीच राहणार म्हणून.
मिटलं कसं आहे?
म्हटलं म्हणजे आमची संघटना रामोशी उमाजी नाईक संघटनेचा मी आभार मानतो, तुम्हाला सांगतो. आणि अखिल भारतीय संघटनेचा बी मी आभार मानतो. हे सगळ्यांनी मिळून ज्या वेळेला आमचा मेळ घातला दोघाचा, भाऊभावांचा, आणि ही भांडण तुम्हाला माहित आहे भावभावातच असतं, आणि त्या आमच्या कुटुंबात त्या बाकीच्या ह्या संघटनेने मेळ घातल्यामुळे हे आमचं म्हटलंय.
आणि त्या भांडणाचं म्हणजे त्या भांडण मिटलं म्हणून सर्जन आज एक नंबर केला.
आणि भांडण मिटल्या मिटल्या एक नंबरचा इस्पिक एक काय तरी हे इजाच काळा असेल.
तू एक काय तर मी वाघ आहे.
आणि हे वाघ आहे ना एक्का इस्पिक.
काय सांगाल अजून?
आणि अशीच जोडी राहणार, ही जोडी फुटत नाही तोपर्यंत बघा गंमत काय आहे ते पुढे भविष्यात.
आणि आज एक नंबर झालाय, काय खुशी आहे इतक्या दिवसात नंबर?
हे आनंद आहे आम्हाला. आणि सगळ्या त्या बैलगाड्या चाहत्यांचं किंवा या सर्जा चाहत्यांचं, याचं सगळ्याचं मी आभार मानतो. सगळ्यांनी त्याच्यावर प्रेम दाखवलं आणि सगळ्यांनी त्याच्यावर विश्वास होता की जर भावाभावाची जोडी आली एकत्र तर 100% एक नंबर करणार का तर नेणार. आणि सांगून नेलं तर एक नंबर. बघा, सांगून एक नंबर आहे. आता भविष्यात भावाभावाची जोडी कशी काय करते, एक निग्रो एक फॉरेनर.
नाना, काय सांगाल?
जे काय सांगायचंय ते त्यांनी आता सांगितलं. आमची 25 वर्षाची मैत्री होती, ठीक आहे. कुठेतरी आमच्यामध्ये किंवा अरुणमध्ये किंवा आमच्या सर्जा ग्रुपमध्ये काही वाद नव्हता. पण जेव्हा आम्ही समोर बसलो, आम्हाला कमिटीने सांगितलं आणि मी सगळ्यात जास्ती म्हणजे जावेदभाई असतील, राहुलभाई असतील, संदीपभाई असतील, पेलवान असतील, हे सगळे असतील किंवा आमचे MM नाना असतील, प्रताप नाना असतील, आप्पा असतील, याही सगळ्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही दोघं बाहेर जा आणि नक्की तुमचं काय ते ठरवा आणि मग आतमध्ये या. आम्ही गेलो तर आम्ही काहीच नाही बोललो आतमध्ये.
दोघं रडायला लागलं बसून गळ्यात गळ घालून.
हा. त्याला मला बघितल्यावर त्याला रडू आला की बाबा 25 वर्ष दोस्ती होती, ती काहीतरी कुठेतरी तुटली होती. विषय आमचा 2 मिनिटामध्ये क्लिअर झाला.
आणि आज तुमच्या बरोबर जावेद भाई पण आलेले आहेत, त्यांच्या
जावेद भाई आमचे गुरु आहेत, आम्ही वयाने लहान आहेत, जावेद भाई आमचे सिनियर आहेत.
म्हणजे त्यांचं कुठेतरी तुम्ही थोडं ऐकलं,
हो, ऐकलं.
एका आपल्या सर्जासाठी तुम्ही ऐकलं.
सर्जासाठी ऐकलं. शिवाय एवढ्या दिवसाचं कुटुंबाचं नातं टिकवायचं होतं. आज माझ्या भावांपासून, भावांच्या मुलांपासून, अख्खेच आमचे आप्पा आहेत, सगळे आहेत, यांच्यापासून विजयाचे संबंध होते. ते आता परत पूर्वपदावर आणायचं होतं, म्हणून एक पाऊल कुठेतरी वाघ जसा उडी टाकताना मागं घेतो तसं मी मागं घेतलं, त्यांनी मागं घेतलं, विषय तिथं क्लोज झाला आमचा.
आणि त्या दिवशी जेव्हा भांडण मिटलं त्या दिवशी सर्जानं काय कारनामा केला ना?
सर्जानी कारनामा म्हणजे काय, त्यांनी गव्हाणीमध्ये भरपूर उड्या मारल्या होत्या. तिकडे आमचं मिटताना इकडे त्यांनी उड्या मारल्या.
म्हणजे दोघांचं
त्याला बी हे असली पाहिजे ती, त्याला वाटत होतं ना हे दोघं बाबा संघ माझे असली पाहिजे.
म्हणजे कुणाला दुजाभाव केला नाही पाहिजे.
केला नाही त्याला, त्याला काहीच माहित नाही. मी म्हणलं ना त्याला ना मी माहित ना नाना माहित, असं आहे ना. त्याला दोघे संघ पाहिजे.
आणि आज त्याच्या अंगात एक वेगळीच सकाळपासून पण रग वेगळी दिसत होती. काय सांगाल त्याविषयी? म्हणजे आज वेगळाच मूड मध्ये दिसत होता सर्जा.
नाही, त्याला बी कळतं की मालकाची थाप पडली आपल्या, म्हणजे आपल्याला आज काहीतरी करायचं, आपल्याला एक त्या दिवसातनं आपण जवळजवळ गपकीर आलोया म्हणल्यानंतर. आणि कसं होतंय थोडस कमेंट लोकांनी बी थोडस बघून करायला पाहिजे. पण काय होतंय, वेगळंच वाद उत्पन्न होण्याचं कारण कमेंट वाली दुसरं कोण नाही. मग परत मालकी कोणाची, मग अमक्याची का तमक्याची सुरू होते. अरे मालक त्यो मी आहे मालक आमचं, आम्ही बघून घेऊ ना, आम्ही बघू, तुम्हाला काही कशाला पडले. काय होते वाद इथंच लागतोय, बाकी काय नाही. कुणीतरी युट्यूबवर मुलांवरती टाकायच्या काय, कुणी काय टाकायचं, त्यामुळे वाद लागतो. मालकांचं काय आहे का वाद सांगा. आता सकाळ धरून दोघं एकामेकाच्या गळ्यात हात टाकून टाळ्या वाजवून उड्या हाणून, बैल बी उड्या हाणतोय आमच्या संग.
आणि दोघं पण आज नाना म्हणले आम्ही एकत्र जेवलो, सगळे एकत्र केलं. मगाशी पण बाईट घ्यायला आलेलो आम्ही, पण तुम्ही नव्हता. पण आज नेमकं
नाही ते दुसरी एक गाडी होती ना आमच्या नागेश दादाच्या वडूच्या बसली होती गटाला, ती वादळची, मग ती सोडाय गेलो तुम्ही त्या वेळेत मग त्यांना.
आणि आता हे संबंध म्हणजे जेव्हा भांडणं होतात तेव्हा संबंध आणखीनच दृढ होतात.
हो.
काय सांगाल त्याविषयी? म्हणजे जेव्हा
जिद्द तयार होते. संबंध जित्त बांधणं होतील ना तितकं जिद्द तयार होणार आणि जिद्दीनं आणि ती पेटून उठणार. अजून आपण एक नंबर करायचे. आणि ही संदेश कुठल्या सगळ्या बैलगाडी चाहत्यांना द्यायचे, भविष्यात आपल्याला अजून एक नंबर करायचा.
आणि
बैलाचं वय बी किती आहे, तुम्ही असंच जर भांडत राहिला तर त्याला त्याच्या बी पचनी पडेल ना तुमचं भांडण. असं बी आहे ना, त्याला बी वाटतंय ना तुम्ही सगळे असला पाहिजे माझ्यासाठी. जसं आपल्याला वाटतंय ही सगळं कुटुंब आहे बैलगाडी क्षेत्र, ही संघ असला पाहिजे. एकट्याचा कोणाचाच नाद नाही बैलगाडी क्षेत्र.
नाना, काय सांगाल, 25 वर्षाची दोस्ती आता ही डबल झाली का आता?
नाही, तशी दोस्ती आमची डबल झालेलीच आहे. याच्या आधी झाली होती की मध्यंतरीच्या काळामध्ये गॅपमध्ये जेव्हाही माझ्याकडे बैल नव्हते तरी आमच्या दोघांचं जे संबंध आहेत ते तसेच होते.
तसेच होते.
ठीक आहे, आता काहीतरी होतं भावांच्या तसा एक कुटुंबामध्ये थोडासा वाद झाला, पण तो आमचा आता मिटला आणि त्याच्यावर आजपासून पडदा पडलाय. नेक्स्ट मुलाखतीमध्ये कोणी आमच्या विषय पण घेऊ नका.
हो, थोडं काय मांडू नका, मांडू पण नका. दुसरं वेगळं वेगळं पण काय नाही आमच्यात.
नाना, आज काय सांगाल, चिक्क्या कसं साथ दिलेली आहे सर्जाला?
नाही, सुंदर साथ दिली आणि तो हमेशा सुंदर साथ दिली.
कितव्यांदा जोडी पळली आहे आज?
बरेच टाइम
आणि दोन्ही वेळेस जेव्हा पळेल तेव्हा गुलाल.
गुलाला तर गुलाला.
अरुण दादा, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
काय नाही, भरपूर दिवसांनी बैलाला एक नंबर झाला. गेल्या एक महिन्यापूर्वी मथुरमध्ये एक नंबर झाला होता. भरपूर दिवस गाडी पळत होती. आज नंदीच्या आशीर्वादाने एक नंबर झाला.
आज किती दिवसानं एक नंबर केलेला आहे?
गेल्या काहीतरी जानेवारीमध्ये काहीतरी 12 तारखेला एक नंबर झाला होता.
म्हणजे एवढं स्ट्रगल गेलेलं आहे. म्हणजे मध्यंतरी जे रिझन झालं त्याचा पण थोडस हे झालं, पण त्यातनं परत पुन्हा आता सर्जननं दाखवून दिलं की मी अजून काय कमी नाही.
हा. हा, त्यानंतर आपले जून महिन्यामध्ये 2 नंबर झाले आपल्याला क्रिकेटचे. मथुरमध्ये झाला आणि एक चिमण्यामध्ये झाला. आणि थोडे दिवस बॅड होते, आज परत कमबॅक झाला.
आज परत कमबॅक झालेला आहे. काय वेगळे पण आजचं सर्जाचं वेगळे पण काय दिसलेलं आहे पळताना?
काय ना, पहिले अतिशय सुंदर पळाला. जसं पहिलं स्पीड लावलं तसं पहिला स्पीड लावलाय.
पहिल्यागत स्पीड लागलेलं आहे आणि आता पहिल्यागत पळताना पण दिसणार आहे.
लाग दिसणार.
आणि महाराष्ट्राची लाडकी जोडी कधी पळताना दिसेल काय?
दिसेल, लवकरच दिसेल.
तेच त्रिकूट पुन्हा परत तेच पाहायला भेटेल काय?
नक्की कुठेच भेटेल.
धन्यवाद दादा, तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.